नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अवघ्या काही दिवसामध्ये निवडणुकीचा प्रोग्राम डिक्लेअर होणार आहे, कारण सव्वीस नोव्हेंबरला आपल्या विधानसभेची मुदत संपणार आहे. निर्वाचन आयोगाने याची चाचपणी केलेली आहे. प्रशासन आता सज्ज आहे. तर आपण मुखेड मतदारसंघामध्ये काय होईल हे पाहणार आहोत. मुखेड मतदारसंघामध्ये विधानसभेला तुषार राठोड हे रनिंग आमदार आहेत. मागं चौदाला गोविंद राठोड निवडून आले आणि शपथविधीला जात असताना रेल्वेमध्ये त्यांना अटॅक आला आणि त्यांचं निधन झालं. पोटनिवडणुकीमध्ये भावनेची लाट म्हणून तुषार राठोड निवडून आले आणि पुन्हा एकोणीसला देखील मुखेडच्या जनतेने तुषार राठोडांना प्रचंड मताने निवडून दिलेला आहे. आज परिस्थिती ही आहे, भाजपचे ते रनिंग आमदार आहेत, पण निवडणुकीच्या राजकारणामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा अलीकडे आमदार होऊ पाहत आहेत, ते आमदार होण्याची इच्छा झालेली आहे. लोह्यामध्ये श्यामसुंदर शिंदे आमदार झाले, प्रशासकीय अधिकारी असलेले. औशामध्ये अभिमन्यू पवार आमदार झाले आणि आता बालाजी पाटील खतगावकर हे एकनाथ शिंदेचे पर्सनल सचिव राहिलेले आहेत, खाजगी सचिव राहिलेले आहेत आणि ते त्यांना एकनाथ शिंदेने शब्द दिलाय काय माहीत नाही आणि म्हणून त्यांनी आपलं प्रचार कार्यालय उघडलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. काल त्यांनी मुखेड शिवसेना प्रचार कार्यापासून प्रचार कार्यालयापासून ते मशनेरपर्यंत पदयात्रा काढली होती आणि त्या मशनेरपर्यंतच्या पदयात्रेमधचा जल्लोष जर आपण पाहिला तर बालाजी पाटील खतगावकर आणि यांचा हा झंझावाती प्रचार हा मुखेडमध्ये त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक गावामध्ये हलकी लावून बाजा लावून ते मिरवणूक काढत आहेत आणि अशा पद्धतीने लोक त्यांच्या मागे फिरत आहेत. ते म्हणत आहेत की पंच्याहत्तर वर्षामध्ये ना आरोग्याची सुविधा आहे, ना गावांना रस्ते आहेत, तर ह्या सगळ्याच गोष्टी एम I D C नाही, रोजगारांची प्रश्न मुखेडच्या लोकांची जी आहेत आणि मुखेडचा मूळ प्रश्न हाच आहे की तिथला जमीन ही माळरानाची आहे, सीताफळाचं उत्पन्न होते आणि पण त्याच्यावर सुद्धा प्रक्रिया करणारी कुठली केंद्र तिथं निर्माण झालेली नाही. तिथून सीताफळ मोठ्या प्रमाणामध्ये तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये जात असतात. हे सगळी लमानी, हटकर आणि होल्लेर अशी भटक्या जमाती या भागामध्ये अधिक आहेत आणि म्हणून मग अखिल भारतीय होल्लर समाजाचं अधिवेशनसुद्धा त्यांनी मुक्रामाबादला मोठ्या प्रमाणात घेतलेलं आहे आणि म्हणून मग बालाजी खतगावकर ही तुषार राठोडांना एक मोठी स्पर्धा आणि मोठी डोकेदुखी झालेली आहे. तुषार राठोड.
असं श्रेय घेऊन आले तरी जनता ओळखत आहे की ही एम I D C कोण आणत आहे, जनतेला कळत आहे. आणि ही एम I D C जर इथं आली तर आमचे हजारो तरुण, हजारो आमचे लोक जे ऊस कामगार आहेत, बाहेरगावी ऊस तोडीसाठी जातात, ऊस तोडणी झाल्यानंतर राहिलेले तीन महिने उन्हाळ्याचे मुंबई पुणे करतात, ते लोक इथंच कामाला लागतील, त्यांना नवीन रोजगार मिळेल आणि इथली जनता हद्दपार होणार नाही, म्हणजे बाहेरगावी कामाला जाणार नाही.
बालाजी पाटील यांचं म्हणजे नाव लौकिक होत आहे, एक कामाचा माणूस इथं येत आहे म्हणून जनता त्याच्याबद्दल फार म्हणजे आतुरतेने वाट पाहत आहे.
राठोड म्हणजे गोविंद राठोड आणि किशन राठोड यांनी या सगळ्या भागामध्ये शिक्षण संस्थांच्या माध्यमातून राजकीय पकड मजबूत केलेली होती. आणि मधल्या काळामध्ये दोन हजार नऊला जेव्हा हा नवीन मतदारसंघ झाला तेव्हा हणमंतराव पाटील बेटमोगरेकर हे नऊशे हजार मतांनी निवडून आले होते आणि त्यांना मग चौदाला गोविंद राठोडांनी पराभूत केला. ते सुद्धा या ठिकाणी आता पुन्हा निवडणूक लढवणार आहेत. कालच वसंतराव चव्हाणांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम झाला आणि मोठी सभा झाली. त्या सभेमध्ये त्यांनी ही मागणी केली की मी दावेदार आहे आणि ते आत्ताच काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आहेत आणि जिल्हा अध्यक्ष असल्यामुळं ते ते तिकीट मागत आहेत. पूर्ण तालुका मी पाहिलेला आहे आणि या तालुक्यात माझं काम आहे असं ते म्हणत आहे. दिलीपराव पाटील बेटमोगरेकर ते आणि सगळी कार्यकर्ते त्या ठिकाणी होती. मोठी सभा झाली. त्यामध्ये प्राध्यापक रविंद्र चव्हाण, वसंतराव चव्हाणांचे चिरंजीव, हे सुद्धा बोलले की वसंतराव चव्हाणांचा मुखेडच्या विकासाचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्याची संधी लोकसभेला पुन्हा एकदा मला निवडून द्या आणि विधानसभेला हणमंतराव पाटील बेटमोगरेकरांच्या मागं आपली ताकद उभी करा, अशा पद्धतीचा ते मोठा मेळावा झालेला आहे. त्यामुळं काँग्रेसमधून हणमंतराव पाटील बेटमोगरेकर हे गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत आणि त्याच पद्धतीने या मतदारसंघामध्ये हटकर समाजाचा जनसमूह हा मोठी निर्णायक संख्या आहे या मतदार मतदारसंघामध्ये या जमातीची. आणि धनगर आणि हटकरांचं नातं लक्षात घेता मागं लोकसभेला अशोक चव्हाणांना पराभूत करण्यास कारणीभूत ठरलेले यशपाल भिंगे, प्रताप पाटील चिखलीकर निवडून आले, पण यशपाल भिंगे कारणीभूत ठरले अशोक चव्हाणांना पाडण्यासाठी असं बोललं गेलं. वंचितकडून ते उभं टाकले होते. नंतर त्यांनी बी आर एसमध्ये प्रवेश केला, नंतर ते राष्ट्रवादीमध्ये गेले, पण भगतसिंग कोश्यारींनी त्यांचं विधान परिषदेवरचं नाव कागदावरच ठेवलं, त्यांना आमदार होण्याची संधी मिळाली. पुन्हा ते बी आर एसमध्ये गेले, तिथंही काही दिसलं नाही आणि मग ते मागच्या लोकसभेमध्ये काँग्रेसमध्ये आलेले आहेत आणि ते काँग्रेसकडं तिकीट मागत आहेत. ते सुद्धा मुक्रामाबाद सर्कल, पेटवड सर्कल, सगळी सर्कल गाव भेटी गाव दौरे करत आहेत. सगळ्या गावांना त्यांनी झंझावाती भेटी द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी सुद्धा मुखेड कंधार मतदारसंघामध्ये प्रचार कार्यालय उघडलेलं आहे आणि यशपाल भिंगे हा नवा चेहरा हटकर समाज त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणामध्ये आहे असं बोलल्या जाते आहे आणि हा नवा चेहरा संपूर्ण गावोगाव फिरतो आहे. त्यांची वक्तृत्व शैली खूप चांगली आहे आणि जातीचं जातीवंत महाराष्ट्रामध्ये हे जर पाहिलं तर त्यांनाही मिळेल अशी त्यांची त्यांची अपेक्षा आहे आणि तुम्ही कामाला लागा असं अमित देशमुखांनी म्हटलेलं आहे असं ते म्हणत आहेत. पण काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष हणमंतराव पाटील बेटमोगरेकर आहेत, मग हे सुद्धा प्रचार करत आहेत. त्यांच्यासोबतच यशपाल भिंगे काँग्रेसमधून मोठ्या प्रमाणात प्रचार करत आहेत आणि यातून मोठ्या गावांचं मोठ्या प्रमाणात सामाजिकरण होते आहे. लोकांना ही संधी आहे की काँग्रेसमध्ये दोन चार लोक फिरत आहेत आणि तुषार राठोडांना दुसरी अडचण ही आहे की त्यांच्याच घरामध्ये आता घरका भेदी लंकापार म्हटल्यासारखं फूट पडलेली आहे. किशन राठोडांचे चिरंजीव संतोष राठोड हे बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतून उभा टाकू इच्छित आहेत.
आणि ते तुषार राठोडावर मोठी टीका करत आहेत. त्यामुळं तुषार राठोडांची यावेळेची मुखेडची सत्ता ही मुखेडला पुन्हा एकदा आपली आमदारकी त्यांना टिकवता येईल का हा जनतेसमोरचा प्रश्न आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये जनतेचं सामाजिकरण होते आहे, लोकांचे जे प्रश्न आहेत, मग बालाजी पाटील खतगावकर हे एम I D C आणतील का यशपाल भिंगे काय प्लॅन देत आहे तेही जनतेला पाहावं लागेल. आणि हे सगळे गाव दौरे होत असताना गावातली सगळी प्रश्न त्यांना पाहायला मिळतात. मुक्रामाबादमध्ये बिद्राळीचा रस्ता त्यांनी दाखवलेला, त्याचाही व्हिडिओ यशपाल भिंगेंनी केलेला आहे. अनेक गावांचे संपर्क कसे आहेत, नदी नाले रोडवरून वाहतात आणि त्या पाण्यामधून ते तिकडे चालत जात आहेत. एक दिवस जायची आपली स्थिती ही आहे तर लोकांची काय असेल असंही ते बोलले जाते आहे. एक व्हिडिओ आहे, पानपट्टीवरचा माणूस बोलतो आहे की नवा चेहरा बालाजीराव आम्हाला आम्हाला हवा असं तो म्हणतो आहे. आणि तो का तर एम I D C आणण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि मंत्रालयामध्ये असल्यामुळं त्यांना कशा पद्धतीने कामं करावीत याची दिशा बालाजी पाटील खतगावकरांना आहे, त्यामुळं आपण त्यांना निवडून दिलं पाहिजे असं ते म्हणत आहेत. त्यामुळं बालाजी पाटील खतगावकर हे किशन राठोडांच्याच या आश्रमशाळांमध्ये शिकलेले आहेत. त्यांनी गोविंद राठोडांवर त्यांचा लेख मी वाचला की विश्वातून शून्यातून विश्व निर्माण करणारा नेता असं त्यांनी त्याच्यात त्याचं वर्णन केलेलं, अशा टायटलचं लेख त्यांनी त्या गौरवग्रंथामध्ये एच बी राठोड सर प्राचार्य आहेत त्या कॉलेजचे, त्यांनी ते गौरव संपादित केलेलं आहे. आणि त्या ग्रंथामध्ये बालाजी खतगावकरांचा लेख आहे, ते आणि राठोड एकदाच तिथे शिकायला होतो असंही ते बोलले. त्यामुळं या भागातले जे प्रश्न आहेत, आपण मतदार हा जागरूक असेल तर लोकशाही सक्षम होत असते. आणि या सगळ्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये अवघ्या आठ दहा दिवसामध्ये नऊ दहा ऑक्टोबरपर्यंत हा सगळा प्रोग्राम डिक्लेअर होईल आणि मग पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर हा एवढाच महिन्याचा काळ, एक महिन्याचा काळ हा सगळा फॉर्म भरणं, प्रचार करणं यासाठी असेल तेव्हा ते शक्य नाही म्हणून आता सगळा होतो आहे. मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकांचं मोठ्या प्रमाणात सामाजिकरण होते, या निमित्ताने लोकांपर्यंत हे सगळी नेते जात असतात आणि मग सगळ्या प्रश्नांवर चर्चा होते. नाहीतरी मग लोक आपापल्या संसारामध्ये गुंग असतात आणि मुखेड तालुक्यामध्ये तर जमीन सगळी माळरानाची असल्यामुळं लेंडी प्रकल्प तसाच वाऱ्यावर पडलेला असल्यामुळं आम्ही जन्मण्याच्या पूर्वीपासून म्हणजे पन्नास वर्षापासून चर्चेत चर्चेत आहे, पण तो प्रकल्प अद्याप पूर्ण झालेला नाही. त्या प्रकल्पामध्ये ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना पर्यायी जमिनी मिळालेल्या नाहीत आणि मग भरपूर लोक मायग्रेट झालेली आहेत. सिंचनाचा प्रश्न तसाच आहे आणि म्हणून मग शेतीमध्ये एक सोयाबीनचं पीक काढलं की लोक ऊसाच्या कामासाठी म्हणून नव्वद टक्के जनता ही गाव सोडून निघून जाते. अलीकडं तरुण या भागातला तर संपूर्ण पुणे, मुंबई, हैदराबाद अशा ठिकाणी लेबर म्हणून काम करतो. त्यामुळं कौशल्य ज्ञान जे काही आहे, रोजगार निर्मिती किंवा त्याच भागामध्ये एम I D C वगैरे असं काहीही नाही, असा अत्यंत गरिबीच्या हालाकीच्या परिस्थितीत असलेला मतदार आहे. आणि या मतदाराला आता नुसतं मतदानाच्या पुरतं कार्यकर्ता म्हणून खतगावकरांमागं असो, भिंगेंमागं असो किंवा हनुमंतराव बेटमोगरेकरांच्या मागं असो, उगाच खिचडी खाऊन फिरण्यामध्ये अर्थ नाही. तर आपणही हा विचार केला पाहिजे की तुमचा जाहीरनामा काय आहे, आमच्या शाश्वत विकासाचे प्रश्न तुम्ही काय सोडवणार आहात आणि हे शाश्वत विकासाचे प्रश्न काय आहेत.
इथं तुम्ही शेतीसाठी काय करणार आहात, रोजगार निर्मितीसाठी काय करणार आहात, सीताफळावर प्रक्रिया करण्यासाठी कोणते नवे उद्योग या भागामध्ये चालू करणार आहात, ही सगळी प्रश्न जनतेला विचारावी लागतील. आणि जनता हे विचारून जर मतदान करणार असेल तरच खऱ्या अर्थाने लोकशाहीचा रूप येईल, नाहीतर पंच्याहत्तर वर्षानंतर आपले प्रश्न असेच असतील. कारण निवडणुका येतात आणि जातात, नेते आता फिरतात, नंतर पाच वर्षे ते दर्शन देत नाहीत. मग अशा सगळ्या काळामध्ये मतदारांनी जाणीवपूर्वक विचार केला पाहिजे. आपण साधे <coughs> दैनंदिन जीवनातली कोथिंबीरची पेंडी घेताना विचार करतो, तर <coughs> मत करताना सुद्धा, आपण मतदान करताना सुद्धा कोणता उमेदवार आपल्या गावच्या, आपल्या शहराच्या विकासाचा प्रश्न घेऊन आलेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. जातींनी कुठलाही उमेदवार निवडून येत नाही, पण जात ही निर्णायक असते हेही नाकारता येत नाही. आणि म्हणून मुखेड मतदारसंघामध्ये असलेला हटकर समाज हा जर लक्षात घेतला, पण मुखेड मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाची वोट बँकसुद्धा निर्णायक आहे. अनेक गावांमधले सरपंच ही लिंगायत आहेत आणि जवळजवळ पन्नास हजारापर्यंत लिंगायत वोट बँक आहे. तर ही सगळी वोट बँकसुद्धा निर्णायक आहे. आणि त्यामुळं ह्या सगळ्यांचा अभ्यास करून जो उमेदवार इलेक्शनचं गणित मांडतो आणि त्यानुसार सगळी आखणी करतो, नियोजन करतो, सगळे गाव भेटी देतो, तो यामध्ये निवडून येतो. आणि हे सगळं करण्यामध्ये तुषार राठोड सक्षम होते. पण आता संतोष राठोड त्यांच्यासमोर अडथळा आहेत. बालाजी पाटील खतगावकर महायुतीमधल्याच पक्षाचे आहेत आणि ते तिकीट मागत आहेत. त्यांना एकनाथ शिंदेने काहीतरी आश्वासन दिलं असेल तेव्हाच ते मुखेड ते मशनेर, मशनेरचा देव हा बहुजनांचा देव आहे. त्या ठिकाणी त्या सगळ्या पंचक्रोशीमध्ये म्हैस विली तरी त्याचं दुधाचं नैवेद्य दाखवल्याशिवाय दूध पित नाहीत लोक. बकऱ्यांच्या कंदुऱ्या तर तिथं प्रचंड करतात. आणि तिथला जो वंचित समाज आहे, हा होलर समाज बाकी कुठं सापडणार नाही. त्या त्यांच्या अखिल भारतीय समाजाचा मेळावा त्यांनी घेतलेला आहे मुक्रामाबादला. हे सगळं पाहता आताच्या परिस्थितीमध्ये बालाजी बच्चेरवा नवा चेहरा हवा, बालाजी खतगावकर हवा, अशा पद्धतीचे नारे या भागामध्ये दिले जात आहेत. मित्र हो, तुम्ही प्रत्यक्ष ग्राउंडवर असता, काय वाटते, कोणता उमेदवार निवडून येईल, कोणत्या उमेदवाराला तिकीट मिळेल, अजून कोण कोण इच्छुक आहेत, जे गुडघ्याला बाशिंग बांधून उभे आहेत, प्रचारासाठी काय करत आहेत, हनुमंतराव पाटलांचं व्हिजन काय आहे, ते थांबले तर निवडून येतील का, का काँग्रेसमधून भिंगे मग बंडखोरी करतील, त्यांना तिकीट मिळालं नाही तर तेही उभं टाकतील का, का ही जागा ह्याला सुटेल एकनाथ शिंदे शिवसेनेला, का भाजपचा रनिंग आमदार असेल, का बालाजी पाटील असतील, का काँग्रेसमधून भिंगे असतील, का हनुमंतराव असतील, का <coughs> ठाकरे शिवसेनेतून संतोष राठोड असतील, या सगळ्याचा विचार करा, कॉमेंट करून कळवा. या चॅनल नव्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.